मध्यंतरी मुलांना सुट्ट्या लागल्या म्हणून आम्ही कुठेतरी फिरायला जायचा विचार करत होतो. मग गुगलवरती चेक करत असताना इथे जवळच एक न्यू होप म्हणून एक विलेज दिसलं. त्याचे फोटोज खूप छान होते, म्हणून आम्ही निघतो न्यू होपसाठी. आम्ही जो पहिला पॉईंट कव्हर करणार होतो तो होता न्यू होप रेल्वे रोड. इथे ही ट्रेन आपल्याला आसपासचा जो सीनिक एरिया आहे तो रेल्वे राईडमधून दाखवते. पण गोष्टी कधी प्लॅननुसार होतात का? ही ट्रेन दुपारी 12 वाजता निघते, पण आम्ही तिथे पोचतो तोपर्यंत ट्रेन निघून गेलेली असते. आता काय करायचं? पुढची ट्रेन ऑलमोस्ट 1.5 तासानंतर होती. इतका वेळ इथं स्टेशनवरती बसून काय करायचं, म्हणून आम्ही आसपासचा एरिया बघायचं ठरवतो. स्टेशनच्या बाहेर पाऊल ठेवतोच तेच खूप सारे लोक चालत जाताना दिसतात, हातामध्ये बॅनर घेऊन आणि मोठ्याने ओरडत असताना. आधी थोडं शॉकिंगच वाटतं, नंतर लक्षात येतं की इथे मोर्चा निघालाय. मग थोडा वेळ मोर्चा बघत आम्ही तिथे थांबतो, पण थोड्या थोड्या वेळाने छोट्या छोट्या ग्रुपमध्ये लोक येतच होते. आता अशा मोर्चामध्ये फिरायला जाणं पण ठीक नव्हतं. आम्ही वापस स्टेशनकडे निघून येतो. आता ऑलमोस्ट बराच वेळ झाला होता. थोड्याच वेळात ट्रेन येणार होती आणि फायनली आम्ही ट्रेनमध्ये बसतो. इथं आल्यापासून मला एक गोष्ट लक्षात आली की इथल्या लोकांना छोट्या छोट्या गोष्टी पण खूप मोठ्या करून दाखवायची सवय लागली. आता ही ट्रेनच बघा ना, याचे गुगल मॅपवरती रिव्ह्यू खूप चांगले होते, ऑलमोस्ट 4 याला रेटिंग होती. पण ॲक्च्युअलमध्ये ज्यावेळेस बघतो त्यावेळेस सुकलेले झाड आणि पडलेले लाकडाशिवाय काहीच सीनिक नाही इथे. ट्रिपमध्ये आल्यानंतर मॅन्डेटरी असलेले फोटोज काढल्यानंतर 45 मिनिटांची राईड कंप्लीट केल्यानंतर आम्ही आलो आहोत वापस स्टेशनवरती. आता वेळ झाली होती जेवणाची, म्हणून आम्ही सगळेजण जेवायला गेलो.
जेवण झाल्यानंतर मी निघालो पुढच्या पॉईंटकडे. ऑलमोस्ट संध्याकाळ होतच आली होती आणि पुढचं जे गाव होतं ते होतं पेडलर्स विलेज. या गावाची खासियत म्हणजे या गावाला बेस्ट गार्डनचा अवॉर्ड मिळाला आहे. जुन्या टाईपचे घरं आणि फुलांनी नटलेले हे गाव संध्याकाळी खूप छान वाटत होतं फिरताना. बरीच गर्दी होती इथे. खूप आल्हाददायी वातावरण होतं. दिवसभराचा थकवा या फुलांना बघूनच निघून गेला.